छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम. कराडचे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम म्हणजे इथल्या क्रीडाप्रेमींच्या जिव्हाळ्याचा विषय. कराडमधल्या अनेक खेळाडूंची जडणघडण इथल्या मातीतच झाली आहे. या स्टेडियमनं एकेकाळी रणजी सामन्यांचा थरारही अनुभवलाय. कराडवासियांची अस्मिता असलेल्या या स्टेडियमच्या नूतनीकरणासाठी भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या विशेष सहकार्यातून आणि महायुती सरकारच्या माध्यमातून तब्बल शहाण्णव कोटी पन्नास लक्ष रुपयांचा विकास निधी खेचून आणण्यात यश मिळवलंय. डॉक्टर अतुल बाबांनी कराड इथल्या खेळाडूंशी, क्रीडा प्रशिक्षकांशी आणि क्रीडाप्रेमींशी चर्चा करून छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा विकास आराखडा तयार केलाय. या आराखड्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट पिच आणि ग्राउंड, रात्रीच्या मॅचेससाठी लाईटची सोय, सुमारे पंचवीस हजार प्रेक्षक बसू शकतील अशी आसन व्यवस्था, चारशे मीटरचा सिंथेटिक रनिंग ट्रॅक, दोन टेबल टेनिस कोर्ट, चार बॅडमिंटन कोर्ट, सुसज्ज कुस्ती आखाडा, व्हॉलीबॉल, बास्केटबॉलसाठी कोर्ट, पार्किंग व्यवस्था अशा प्रकारची सुसज्ज रचना करण्यात येणार आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या या प्रयत्नामुळे कराडकरांसाठी लवकरच एक सुसज्ज आंतरराष्ट्रीय दर्जाचं भव्य स्टेडियम छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या रूपानं नव्यानं उपलब्ध होणार आहे. त्यामुळे इथल्या क्रीडा क्षेत्राला लवकरच एक नवी झळाळी प्राप्त होईल हे निश्चित.